नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. एकदा अवश्य भेट द्या Swarajya hotel, D K stop, Malegaon. Malegaon विधानसभा निवडणुकीनंतर दादा भुसे यांचा उबाठा गटाचे शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे यांना आणखी एक मोठा धक्का. चंद्रकांत शेवाळे सभापती तर उपसभापतीपदी अरुणा सोनजकर हे विराजमान. मालेगाव बाजार समितीचे अठरापैकी तब्बल चौदा संचालक भुसे गटात आल्याने सत्ता परिवर्तन. विधानसभा निवडणुकी पराभवाचा धक्का दिल्यानंतर दादा भुसे यांचा उबाठा गटाचे शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे यांना आणखी एक जोरदार धक्का दिला असून मालेगाव बाजार समितीत चौदा संचालक भुसे गटात आले आहे. एकूण अठरा सदस्यपैकी चौदा संचालक सदस्य मंत्री भुसे गटात सहभागी झाल्यामुळे आज चंद्रकांत शेवाळे सभापती तर उपसभापतीपदी अरुणा सोनजकर हे विराजमान झालेल्या बाजार समितीच्या सभापती पदाच्या निवडणुकीत भुसे गटाची बिनविरोध सत्ता आल्याने भुसे समर्थकांनी एकच जल्लोष केला.
निवड झाली, काय म्हणता?
आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री, यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या या ज्या खुर्चीवर विराजमान झालो आहे याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे.
हम तुम्हारे साथ हैं. किती संचालक हजर होते, तुम्हाला किती मतं मिळाले, काय काय?
आज या ठिकाणी स-, आम्ही, अ, जे संचालक आहेत ते टोटल सतरा आहेत. सतरापैकी या ठिकाणी चौदा जे होते तर या ठिकाणी ते हजर होते चौदा संचालक. आणि या चौदा संचालकांमधून, अ, या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण चौदा लोक जे होते, चौदा संचालक होते ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी, हे सिद्ध होतं.
मनोज.
या ठिकाणी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ही संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म तिसरा टर्म जे आहे आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती होते विनोद भाऊ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन राहील त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ही सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मार्गक्रम करेल.